विस्तारित म्हैसाळ सिंचन योजनेचे दुसरे टेंडर जाहीर, दुष्काळग्रस्तांनी आतिषबाजी व पेढे वाटून केले स्वागत. SANGLI च्या दुष्काळी जत तालुक्यातल्या पाण्यापासून वंचित असणाऱ्या 65 गावांच्या सिंचन योजना मार्गी लागण्याचा मार्ग आता मोकळा झाला आहे. विस्तारित म्हैसाळ सिंचन जत योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातले 900 कोटींचे निविदा प्रक्रिया राज्य सरकारकडून जाहीर करण्यात आल्याची माहिती जतचे काँग्रेस आमदार विक्रम सावंत यांनी दिली आहे. तर टेंडर प्रक्रिया जाहीर झाल्यानंतर उमदी येथे पाणी संघर्ष समिती आणि दुष्काळग्रस्तांच्या वतीनं जाहीर झालेल्या निविदा प्रक्रियेचे स्वागत झाले आहे. फटाक्यांची आतिषबाजी आणि पेढे वाटून दुष्काळग्रस्तांनी आनंद उत्सव साजरा केला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून 65 गावच्या पाण्याचा प्रश्नासाठी दुष्काळग्रस्तांचा लढा होता. थेट कर्नाटक राज्यात जाण्याच्या आक्रमक भूमिकेनंतर राज्य सरकारकडून म्हैसाळ विस्तारित सिंचन योजनेला मान्यता देत मंजुरी दिली होती. त्याचबरोबर 1000 कोटींचं पहिलं टेंडर काढून प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात आली होती. मात्र दुसरं टेंडर प्रक्रिया देखील निवडणुकीपूर्वी जाहीर करावा अशी आक्रमक भूमिका दुष्काळग्रस्तांकडून घेण्यात आली होती. त्यामुळे अखेर आज राज्य सरकारने दुसऱ्या टप्प्यातले 900 कोटींचं टेंडर प्रक्रियेला मंजुरी दिली असून पाटबंधारे विभागाकडून निविदा देखील प्रसिद्ध करण्यात आलेली आहे.
परवा दिवशी महाराष्ट्र विधानसभेचं एक दिवसीय अधिवेशन झालं आणि ते अधिवेशन झाल्यानंतर जत तालुक्यातील जो पाण्याचा प्रश्न गंभीर आहे त्या संदर्भात सन्माननीय राज्याचे उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांची भेट घेतली आणि तालुक्यातली पाण्याची परिस्थिती त्यांच्यासमोर विशद केली आणि त्याचबरोबर जो म्हैसाळ विस्तारित योजनेच्या संदर्भातल्या या तालुक्यातल्या लोकांच्या समज गैरसमज होते त्या संदर्भातल्या सगळ्या परिस्थिती सांगितल्यानंतर संबंधित विभागाचे सचिव सन्माननीय दीपक कपूर यांना तातडीनं त्यांनी फोन लावला आणि विस्तारित म्हैसाळ योजनेचं तातडीने निविदा काढण्यासाठी या ठिकाणी निविदा पूर्व जी मंजुरी लागते ती मंजुरी देऊन आज येणाऱ्या काळात या 2-3 दिवसात विस्तारित म्हैसाळ योजनेच्या संदर्भातल्या टेंडर प्रोसेस ही या ठिकाणी निविदा लवकरात लवकर पूर्ण होईल आणि जत तालुक्यातल्या उर्वरित 67 गावांना या संदर्भातल्या विस्तारित म्हैसाळ योजनेचं पाणी लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी पूर्ण होऊन त्या लोकांना पाणी मिळावं हीच सदिशा या निमित्तानं या महाराष्ट्र राज्याकडे वेळोवेळी पाठपुरावा घेतलेला आहे आणि आज त्याला मूर्त स्वरूप प्राप्त झालेलं आहे. मी महाराष्ट्र शासनाचे मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो.
जत विस्तारित म्हैसाळ योजनेचं दुसऱ्या टप्प्यातील टेंडर आज शासनाने काढलं.
टेंडर निघाल्यावर उमदीमध्ये उमदी बसस्टँडवरती तालुका पाणी संघर्ष समिती आणि इतर पक्षाच्या वतीनं आनंद उत्सव साजरा करण्यात आला. आतिषबाजी, फटाक्याची आतिषबाजी आणि पेढे वाटण्याचा कार्यक्रम उमदीमध्ये घेण्यात आला. शासनाचं आणि संबंधित अधिकारी आणि महत्त्वाचं म्हणजे तालुका पाणी संघर्ष समितीचे सर्व उमदी आणि 65 गावातील कार्यकर्ते, त्यांचा मी तालुका पाणी संघर्ष समितीच्या वतीनं पूर्ण आभारी आहे.
Bureau report, SBN Marathi, Jat.